नमस्कार सर्वांना. चातुर्मासात श्रावण महिन्याला फार महत्त्व आहे. त्यातही श्रावण सोमवार शिव उपासनेच्या दृष्टीने महत्त्वाचा ठरतो. या दिवशी आपण उपवास करतो आणि शिव आराधना म्हणून जप, जाप्य, स्तोत्र पठण आणि शिवांचे नाम घेतो. श्रावणी सोमवारी शिवमूठ वाहण्याचीही आपल्याकडे पद्धत आहे. त्याचबरोबर पांढरे फूल आणि बेलाचे पान देखील आपण आवडीने वाहतो. मात्र दुसऱ्या दिवशी देवाचे निर्माल्य आपण टाकून देतो. बेलपत्राच्या बाबतीत मात्र आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला धनवृद्धी करून देणारा आहे. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे. तो नक्कीच करून बघा आणि त्याचा फरक तुम्हाला हा आल्याशिवाय राहणार नाही. तर तो तुम्हाला उपाय सांगते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर ज्योतिषशास्त्रानुसार देवाला एकदा वाहिलेले फूल पान पुनर्वापरात आपण आणत नाही, ते निर्माल्यात टाकून देतो. मात्र बेलपत्र त्यास अपवाद आहे. हाच अपवाद पाहता आपण बेलपत्राचा पुनर्वापर धनवृद्धीसाठी कसा करता येईल ते पाहणार आहोत. मुळात शिवाला, गणेशाला, हरतालिकेला वाहिली जाणारी पत्री ही निसर्गाची तोंड ओळख व्हावी म्हणूनच आहे. पण आता आपण बाजारात जाऊन सगळी पत्री एकत्र विकत घेऊन येतो. त्यातल्या पानांची ओळख विचारली तर 80% महिलांना ह्याचं उत्तर माहिती नसेल. आपले सण, उत्सव, संस्कृतीच्या निमित्ताने आपण या गोष्टींची खोलवर माहिती घेतली पाहिजे. तर सुदैवाने बेलाचे पान ओळखणे अवघड नाही. हे त्रिदल म्हणजे मानवी भावनेतील सत्व, रज, तम यांचे प्रतीक आहे. हे त्रिदल भगवान शिवाला अर्पण करून शरणागती घ्यावी असे शास्त्र सांगते. त्यानुसार बेलांचे संबंधित एक उपाय आता तुम्हाला सांगते. धनवृद्धीसाठी हा बेलपत्राचा उपाय कसा करायचा आहे. यंदा श्रावणी सोमवारी शिवमंदिरात गेल्यावर भगवान शंकराला बेल वाहण्याआधी बेलाच्या तिन्ही पानावर प्रत्येकी ओम नमः शिवाय लिहायचं आहे. ते पान महादेवाला अर्पण करायचं आहे. महादेवाचा श्लोक, मंत्र भक्तिभावाने म्हणायचा आहे. अगदीच काही पाठ नसेल तर ओम नमः शिवाय या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. नंतर ते पान उचलून आपल्या तिजोरीजवळ न्या. पुढच्या श्रावणापर्यंत तुम्हाला किती रक्कम कमवायची आहे तो आकडा मनात ठरवा आणि त्या इच्छेला महादेवांचा आशीर्वाद मिळवा म्हणून तुम्हाला ही प्रार्थना करायची आहे. आपल्या उत्पन्नाचा अंदाज घेऊन रक्कम ठरवायची आहे. अगदीच जास्त मोठी रक्कम ठरवू नका आणि तेवढीच रक्कम पुढच्या श्रावणापर्यंत तिजोरीत तेवढीच रक्कम जमा होऊ दे अशी प्रार्थना करा आणि ते पान तिजोरीत एका कोपऱ्यात ठेवून द्या.
हा उपाय करून अनेक भाविकांना लाभ मिळालेला आहे. तुम्ही पण ह्या श्रावणानिमित्त हा उपाय नक्कीच करून बघा. तर आजचा उपाय आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.